नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज रात्री विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा कहर, 12 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा अलर्ट. आज रात्री राज्यातील विदर्भ व मराठवाड्याच्या बहुतांश भागामध्ये महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र अनेक भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता देखील हवामान विभागाने आज दिलेली आहे. ताज्या बुलेटिनमध्ये दिलेल्या माहितीनुसार पूर्व विदर्भ आणि तेलंगणाच्या मध्य असलेल्या कमी दाबाचा पट्टा पुढे सरकण्याची शक्यता आहे. येत्या 12 तासात कमी दाबाचा पट्टा वायव्य दिशेला सरकल्याने राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, असेही हवामान विभागाने म्हटले आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव आज रात्री महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळणार असून हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार उद्या सकाळपर्यंत राज्यातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, त्याच्यानंतर चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार, तर जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, तर नंदुरबार, धुळे, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.